आज आरक्षणासंदर्भात राहुल गांधीच्या वक्तव्याचा समाचार घेत भाजपा जिल्हाध्यक्ष खासदार अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात अमरावती शहरातील इरविन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जोरदार निदर्शने केली. राहुल गांधी खरे म्हणजे आता जातीवादावर आले आहेत. नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला होता. आरक्षण देणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई चंद्रपूरमध्ये पराभूत केलं. राजीव गांधींनी आरक्षणाला पुन्हा विरोध केला. आता अमेरिकेत जाऊन राहुल गांधी भारतामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली तर पहिलं काम आरक्षण काढण्याचं करू असे म्हणाले. नेहरूंनी मुस्लिमांना खुश करण्यासाठी तीनशे सत्तरमध्ये काश्मीरमध्ये अल्पसंख्याकांची संख्या अलीगड मुस्लिम विद्यापीठात आरक्षण ठेवले नाही. आता पुन्हा काँग्रेसला मुस्लिम प्रेम दाटून आलंय. त्यांना आदिवासी अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही. त्यांना अनुसूचित जातीचे, अनुसूचित जमातीचं, आदिवासीचं आरक्षण त्यांच्या डोळ्यात खुपतंय. मुस्लिमबद्दलचे प्रेम दाटून आल्यानं आरक्षण संपवले पाहिजे हा विचार प्रत्यक्ष मांडून टाकला. आरक्षण संपवणाऱ्या खरे दात त्यांनी दाखवून दिले. लोकसभेत संविधान वाचावा, आरक्षण वाचवण्याचा बोंबा ठोकल्या. आता स्वतःच मन मोकळे करत आरक्षण बंद केलं पाहिजे हे राहुल गांधींनीच सांगितलं. म्हणजे खायचे दात यांचे वेगळे आणि दाखवायचे दात यांचे वेगळे आहेत. यांचा पर्दाफाश केला पाहिजे. यांना आदिवासी अनुसूचित जातीबद्दल, ओबीसीबद्दल प्रेम नाही, यांना मुस्लिमबद्दल जास्त प्रेम आहे. त्यासाठी आरक्षण बंद करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला. भाजपा हे कधीही सहन करणार नाही असे खासदार अनिल बोंडे म्हणाले.
डॉक्टर साहेब, काँग्रेस विरोधात आज निदर्शनं करण्यात आली इरविन चौकात, काय नेमकं भावना आहे तुमच्या? काय?
राहुल गांधी खरं आता आपल्या जातीवर आलाय. आता त्याच्या आजोबांनी नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला होता. आरक्षण देणाऱ्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईमध्ये पाडलं, चंद्रपूरमध्ये पाडलं. त्याच्या बापानी राहुल राजीव गांधींनी आरक्षणाला पुन्हा विरोध केला आणि आता अमेरिकेमध्ये जाऊन राहुल गांधी म्हणतो की भारतामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली. आता नाही म्हणते आम्ही आलो की चांगली परिस्थिती निर्माण होईल आणि चांगली परिस्थिती निर्माण झाली की पहिलं काम आरक्षण काढण्याचं करू. खरं म्हणजे नेहरूंनी मुसलमानांना खुश करण्याकरता तीनशे सत्तर कलममध्ये काश्मीरमध्ये आरक्षण ठेवलं नाही, अल्पसंख्याकाच्या स संस्था अलीगड मुस्लिम विद्यापीठात आरक्षण ठेवलं नाही आणि आता त्यांना पुन्हा मुस्लिम प्रेम दाटून आलेलं आहे. त्यांना आदिवासीबद्दल, अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही आहे. त्यांना अनुसूचित जातीचं, अनुसूचित जमातीचं, आदिवासीचं, ओबीसीचं आरक्षण त्यांच्या डोळ्यात खुपते आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मुस्लिमांबद्दल एवढं प्रेम दाटून आलं की हे आरक्षण संपवलं पाहिजे हा विचार त्यांनी प्रत्यक्ष मांडून टाकला. आणि म्हणून आरक्षण संपवणाऱ्याचे खरे दात त्यांना दाखवले. म्हणजे आतापर्यंत लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये संविधान वाचवा, आरक्षण वाचवा असं बोंबलत होते, पण आता त्यांना खरं स्वतःचं मन मोकळं करून सांगितलं की हे आरक्षण बंद करून केलं पाहिजे, हे राहुल गांधींना सांगितलं. म्हणजे खायचे दात यांचे वेगळे होते आणि दाखवायचे दात यांचे वेगळे आहे आणि म्हणून यांचा पर्दाफाश केला पाहिजे. यांना आदिवासीबद्दल बिलकुल प्रेम नाही, अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही, ओबीसीबद्दल प्रेम नाही, यांना मुसलमानाबद्दल जे जास्त प्रेम आहे त्यासाठी आरक्षण बंद करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला आहे आणि ते आम्ही भारतीय जनता पक्ष कदापि सहन करणार नाही. आमच्या अनुसूचित जातीचा मोर्चा आहे, अनुसूचित जमातीचा मोर्चा आहे, ओबीसी मोर्चा आहे, सगळ्या सरसकट सगळ्यांना घेऊन चालणारे लोक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की सगळ्यांचं भलं झालं पाहिजे, त्याच्यामधूनच देशाचा विकास होणार आहे. आणि म्हणून राहुल गांधीचा मनसुबा, काँग्रेसचा मनसुबा हा पूर्ण होऊ देणार दिल्या जाणार नाही, त्याच्यासाठी निषेध केला.
अ, काँग्रेस सुद्धा तुम्ही आंदोलन केल्यानंतर उद्या परवा निषेध करणार आहे तुमचा, तुम्ही कसं बघा?
काँग्रेसने राहुल गांधीचा निषेध करायला पाहिजे, त्या हुड्डाचा निषेध करायला पाहिजे, कारण हुड्डानं राहुल गांधीच्या वक्तव्याचं समर्थन केलं आहे, हरियाणामध्ये निवडणूक लढवतोय आणि म्हणून यांचा खरा चेहरा झालेला आहे. आता त्या बळवंत वानखडेंनी, खासदार आहे आपल्या अमरावतीचे, बळवंत वानखडेंनी तातडीनं विरोध करायला पाहिजे. सगळ्या आंबेडकरीवादी जनतेने विरोध विरोध सुरू झाला आहे, आंबेडकरवादी जनतेमध्ये, आदिवासी संघटनांमध्ये विरोध सुरू झालेला आहे. आणि म्हणून बळवंत वानखडेंनी ज्या संविधानाच्या नावावर मतं घेतले ते बळवंत वानखडे आता समोर येतात का तेही आम्हाला पाहायचं.
अर्चना रक्षे, vidarbha news, Amravati.